नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही आपली सौर ऊर्जा पंपवरची जे आपली मोटर आहे मित्रांनो, ती आपण चालू केली. तर 3ची मोटर आहे मित्रांनो. तर काही असू द्या, पण आपलं जे अर्जंट भरायचं का असो तो पाणी त्याच्यासाठी खूप उपयुक्त आहे मित्रांनो. तर आपण तीनची मोटर आहे आपली, तर हळूहळू काही असो पण आपलं अर्जंट भरायचं असेल तर त्याच्यानं पाणी भरण्याचं काम आपलं चालू आहे मित्रांनो. तर पाहू शकतो तुम्ही आपण आपला लाईट येण्याचा टाईम खूप बाकी आहे. 1ला लाईट येते, तर 1 वाजेपर्यंत आपलं किती भरणं झालं पाहू शकतो मित्रांनो. तर एवढं असं भरणं झालेलं आहे कांदा पिकाला पाणी भरायचं काम. म्हणून आपले लाईटीचं येणारच जे पण लाईट शेवटी टायमिंगवर येतो, पण आपली जे सूर्य उगला म्हणजे आपले सौर ऊर्जाचं जे पंप आहे, सौर पंप, त्याच्यावर लगेच आपले मोटर चालू होऊन जातं मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपलं कामं जे बाकी आहे ते पूर्ण होऊन जातं. म्हणजे हे लाईटीसाठी कसं आहे, टायमिंगनुसार लाईट राहते. तर टायमिंग संपलं म्हणजे लाईट गेली तर आपलं एवढंच आहे की याचाही टायमिंग आहे, याच्या संध्याकाळी सूर्यकिरण राहिला तर चालते, सूर्यकिरण बंद झाला म्हणजे ते बंद होतं, एवढंच आहे. याचा दिवसभर काय अडचण नाही, फक्त ढगाळ वातावरण राहिलं का तेव्हा थोडंफार अडचण येते, नाही तर मग काय टेन्शन नाही मित्रांनो. लाईट जे सकाळी सूर्य उगवला म्हणजे आपली लाईट सुरू झाली, आपली मोटर सुरू झाली, काही अडचण नाही. फक्त एवढंच आहे की त्याच्यावर सावली यायला नाही पाहिजे लवकर, झाडं वगैरे नसले पाहिजे जवळपास, म्हणजे त्याच्यावर सावली येत नाही, येईल तर मग ऊर्जेला जे पावर आहे ते पावर व्यवस्थित लागत नाही, म्हणून ते त्याला असं मोकळ्या वातावरणामध्ये पाहिजे. सौर पंप, ते आपला सौर पंप मोकळ्या वातावरणामध्ये आहे मित्रांनो, त्याला काही अडचण नाही, म्हणून आपले सौर पंप व्यवस्थित चालतो. आणि असं आपलं पाणी अर्जंट भरायचं असेल तर आपण कांदा पिकाला असो कोणत्याही पिकाला भरत असो मित्रांनो, अशा पद्धतीने आपला सौर पंपाचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होत आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.